नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक खूप दिवसांनी मालवणी कविता ऐकूया. मराठीमध्ये अनेक म्हणी प्रसिद्ध आहेत, प्रचलित आहेत. तशाच किंबहुना त्याहून जास्त अनेक बोलीभाषांमध्ये आणि मालवणीसुद्धा अर्थातच म्हणी प्रचलित आहेत खूप. त्या म्हणींवरच्या आपल्या एक दोन कविता, मालवणी कविता ह्या चॅनलवर पूर्वी सादर केलेल्या आहेत. आज म्हणींवरची कविता नाही, पण एका म्हणीवर आहे. म्हणीमध्ये खूप काही अर्थ दडलेला असतो. एक दोन तीन शब्दांची म्हण असते, चार शब्दांची, पण ती तीन चार पानातसुद्धा माहिती सांगता येणार नाही की त्या म्हणीमागे माहिती सांगितलेली असते. फक्त ती म्हण समजायला पाहिजे. आजची जी आपण कविता ऐकणार आहोत मालवणी, त्या कवितेचे शीर्षक आहे जवळची होकाल कुरडी. कुरडी म्हणजे चकणी म्हणतात जशी डोळ्याने, तो प्रकार. ह्या म्हणीमागे इतकंच आहे की ज्या जवळची आपल्याला वस्तू असतात किंवा जवळची माणसं असतात त्यातले दोष झटकन नजरेस येतात, कळतात, समजतात. तेच लांबची वस्तू वस्तू असेल, माणसं असतील, व्यक्ती असतील, तर त्याचे ते दोष तितक्या लवकर कळत नाही. त्यामुळे असं म्हणतात की जवळची होकाल कुरडी. होकाल म्हणजे वधू, उपवर वधू जिचं लग्न व्हायचं आहे. तर ह्या कवितेत आज तसंच काहीसं सांगितलेलं आहे. थोडी विनोदी कविता आहे. त्या कवितेला सुरुवात करतो. जवळची होकाल कुरडी. बबनो झालो आता लग्नाचो, बबनो झालो आता लग्नाचो, बघूक सुरुवात झाली पोरी. बबनो झालो आता लग्नाचो, बघूक सुरुवात झाली पोरी, आवशी बापा शिकतेच्या सून मात्र होई असा गोरी. बबनो झालो आता लग्नाचो, बघूक सुरुवात झाली पोरी, आवशी बापा शिकतेच्या सून मात्र होई गोरी. दिसाक सुंदर नसला तरी तेका शोभात असा होय. दिसाक सुंदर नसली तरी, म्हणजे मुलगी जी उपवर लग्नाची शोधतायत ती, दिसाक सुंदर नसली तरी तेका शोभात अशी होई, बाबण्याला शोभेल अशी. दिसाक सुंदर नसली तरी तेका शोभात अशी होई, बबन्याक पसंत पडली तरी तेंकाय पसंत पडाक होई. म्हणजे बबण्याच्या आई वडिलांना बबन्याक पसंत पडली तरी तेंकाय पसंत पडाक होई. सावतांचा शकू होता बरा, बघा, सावतांचा शकू होता बरा पण कामाक लयच आळशी. सावतांचा शकू होता बरा पण कामाक लयच आळशी. दांडे घालून हांडे नको उचलूक. दांडे घालून हांडे नको उचलूक म्हणजे घरी खूप काम नाही तरी दांडे घालून हांडे नको उचलूक, पण येळाक उचलूचा नाही कळशी. पण येळाक उचलूचा नाही कळशी. वाडीतली होती दोन चार पोरा. वाडीतली होती दोन चार पोरा पण बबनो म्हणता नको शेजारची. वाडीतली होती दोन चार पोरा पण बबनो म्हणता नको शेजारची. वगीच म्हणतात काय वाडवडील, वगीच म्हणतात काय वाडवडील, होकाल कुरडी असतं जवळची. वगीच म्हणतात काय वाडवडील, होकाल कुरडी असतं जवळची. बबन्याक होई सर्व गुण संपन्न. बबन्याक होई सर्व गुण संपन्न, गोरीपान देखणी हुशार पोरी. बबन्याक मुलगी कशी होई? बबन्याक होई सर्व गुण संपन्न, गोरीपान देखणी हुशार पोरी. असले तुमच्या बघण्यात तर, असले तुमच्या बघण्यात तर सुचवाल का एखादी तरी. असली तुमच्या बघण्यात तर सुचवाल का एखादी तरी. बबनो कामाक खंय विचारतास, बबनो कामाक खंय विचारतास, अहो तेका काय कमी आसा. बबनो काय कामाक खंय विचारतास, अहो तेका काय कमी आसा. आवशी बापसो एकटो मरे तो, आवशी बापाशी तो एकटो मरे तो, खावन पिवन घरात सुखी आसा. खावन पिवन घरात सुखी आसा. धन्यवाद. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. या चॅनलवर सव्वा तीनशेच्या वरती कविता आहेत मराठी मालवणी अनेक विषयावरच्या. वेळ मिळेल सवडीने ऐका. काही सूचना असतील तर कळवा. चॅनलला कोण नवीन असाल किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.